आम्ही लक्ष्मीचा मंडप बांधतोय. हे बघा पाईप सगळे लावायला लागलेत भाऊ. तिकडे वहिनी बघा कसा मेकअप करतायत. आई बाहेर गेली, मी आयुषला घेऊन बसले. चला आमच्या आदूला दाखवतो आम्ही. कुठे गेला, कुठे गेला तो बघा कसा पळतोय. त्याच्या मागं आई पळती.
बोला काय म्हणता, बरे आहेत का सगळेजण? चला फायनली आज घरातले सगळे काम आवरलेले आहेत. आता गौराईची आपण तयारी करत आहोत. त्याच्यासाठी आता आम्ही सगळं हे मकर वगैरे लावून घेत आहोत. साडेपाचच्या आतमध्ये आम्ही गौरी घरात घेतो. आमच्यामध्ये गौरी बसत नाहीत, गौरी गणपती आमच्यामध्ये बसवत नाहीत. पण आम्ही काय करणार, आमच्या आईंना आहे ना, म्हणजे त्यांचे आधीचे चालू जे परंपरा होती त्यांना चालवतात. तर ठीक आहे बाबा, त्यांची आहे इच्छा तर चालू देतो आम्ही, पण जोवर ते आहेत तोपर्यंत त्यांच्यापुरतं राहू द्या ना. त्यांच्यानंतर आम्ही आमचा विषय की आम्हाला ठेवायच्यात नाही ठेवायच्यात तो विषय, पण ते आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत मिळून करतो.
लक्ष्म्याची तयारी करायला तर माझा मोठा मुलगा, मोठी सून आली. त्यांना मला पण आवड आहे, त्यांना पण मोठ्या मोठ्या सुनाला पण आवड आहे. ती पण करते, मी पण करते. आता माझ्या मोठ्या मुलांना ना नवीन घर बांधलं ना, त्याच्या पण घरी मी लक्ष्मी नेऊन देणार आहे.
हे बघा आमचं डेकोरेशन करून झालेलं आहे. आता आम्ही लक्ष्म्या साड्या घालाय साड्या घालतोय.
हा. नाही नाही, साडेपाचचा टायमिंग आहे ना.
आम्ही लक्ष्म्या पुढे हे का खायचे कडधान्य, खायचं सगळं सामान मांडून ठेवतोय.
सुनबाई माझी करायला सजावट लक्ष्म्याची. सकाळपासून कालपासून त्यांना दम नाही सजावट करायला, लक्ष्म्या घरात घ्यायला. लक्ष्म्या घरात घेतल्या, आता साड्या नेसवल्या, आता पुढे फराळीचं ठेवत्यात. काल फराळीचं बनवलं आल्या आल्या. मग लक्ष्म्या साडेपाचला घरात घेऊन आता फराळीचं करून ठेवतात समोर. आता पुरणपोळीचं उद्या नैवेद्य करत्यात.